ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जय महाराष्ट्र. सगळ्यांना प्रणाम, सगळ्या श्रेष्ठींना प्रणाम. त्यामध्ये मी उमेदवारी आज माझी शिवविधी व न्याय सेनेच्या जिल्हा प्रमुखपदी संघटने पूर्ण जिल्हाभराची कायदा विभाग, जो यापूर्वी कायदा विभाग म्हणून ओळखला जात होता, आहे सध्या माझ्या सहभागी होती अस्मिता सुरेश गायकवाड, ज्या शिवसेनेच्या बस नाही प्रभागात संख्या किती आहे विचारत राहा.
या बैठकीला कुर्डुवाडीचे विजयाचे शिल्पकार सन्माननीय धनंजय डिकोळजी डिकोळे साहेब, दीपक मेंबर, ज्येष्ठ मार्गदर्शक प्रकाश काका वानकर साहेब हे मुद्दाम आपल्या शिवसेनेला उभारी आणण्यासाठी, बळ देण्यासाठी आणि युक्तीच्या चार गोष्टी सांगण्यासाठी आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजयजी दासरी, अस्मिताताई, त्याबरोबर बाकी प्रतापभाऊ, दत्ता माने, प्रियाताई व इतर सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि शिवसेना जरी वेगवेगळ्या व्यासपीठावरून मुलाखती घेत होती तरी शिवसेना एकसंघच आहे हा संदेश देण्यासाठी आज हे सगळे या ठिकाणी जमलेले आहेत व मी त्यांचं स्वागत करतो व समोर बसलेल्या उमेदवारांचं, जे शिवसेनेवर प्रेम करून शिवसेनेकडे उमेदवारी मागण्यासाठी आलेले आहेत, त्यांचं देखील स्वागत करतो व ही बैठक अशीच पुढे कंटिन्यू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब वरती आहे. मी ॲडव्होकेट सुरेश बापू गायकवाड, सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता मी प्रभाग क्रमांक नऊ ड सर्वसाधारण वर्गाकरता मी उमेदवारी आज पक्षाकडे मागितली आणि आज मी यापूर्वीच पक्षाचा सदस्यत्व स्वीकारलेलं होतंच. एकोणीसशे ब्याण्णवपासूनचा मी शिवसैनिक आहे आणि त्या अनुषंगानं मी विधी व न्यायसेनाचा मी सध्या जिल्हा प्रमुख देखील आहे. त्या अनु याशिवाय मी एकोणीसशे ब्याण्णव सालापासूनचा शिवसैनिक आहे. विधी विभाग जो आहे शिवसेनेचा कायदा विभाग, त्या अंतर्गत मी कार्यरत आहे.
कोणत्या प्रभागातून तुम्ही तिकीट मागितलेलं आहे आणि नेमकं कशा प्रकारे कशा
मी सोलापूर महानगरपालिकेचा हा कर्णिक नगर म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ ड या विभागाकरता मी सर्वसाधारण वर्गाकरता मी उमेदवारी मागतो आणि या ठिकाणी जो परिसर येतो तो कर्णिक नगर अ ब क सोसायटी, पद्मनगर, स्वातंत्र्य सैनिक नगर, गांधीनगर एक दोन तीन चार पाच सहा, शांतीनगर झोपडपट्टी, त्यानंतर मार्केट यार्ड परिसर, कुचन कुचन हायस्कूल परिसर, रविवार पेठ, दाजीपेठ, दत्तनगर आणि हा सगळा परिसर या ठिकाणी समावेश होतो. आणि ह्या हा जो परिसर आहे तो सर्वसाधारणपणे संमिश्र स्वरूपाचा आहे.
कुणा
यामध्ये कामगार वर्ग, मालक वर्ग आणि सुशिक्षित वर्ग ह्या संमिश्र स्वरूपाचा हा प्रभाग आहे. या ठिकाणी समस्या देखील वेगवेगळ्या स्वरूपाच्या आहेत.
कुणाकडे अर्ज दिला आज काय?
आज मी शिवसेनेने अधिकृतरित्या ज्यांनी शिवसेना भवनातून आणि आदरणीय उद्धव साहेब असतील या सगळ्यांनी ज्यांची नियुक्ती केली समन्वय समिती म्हणून निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी सोलापूरकरता, त्याकडे पुरुषोत्तम बर्डे प्रमुख आहेत, त्याचबरोबर सौभाग्यवती अस्मिता गायकवाड आहेत, त्यानंतर दत्ता माने आहेत, त्यानंतर इतर सगळी जी मंडळी आहेत, जिल्हा प्रमुख संतोष पाटील, त्याचबरोबर अजय दासरी, ह्या सगळ्या समितीकडे मी अर्ज दिलेला आहे.
मी पूजा उत्तम प्रकाश खंदारे. मी प्रभाग सतरामधून इच्छुक उमेदवारी अर्ज मी दिलेला आहे. अ, प्रभाग सतराची अ, गोष्ट बोलायला गेलं तर इथे सगळ्यात स्लम एरिया म्हणून जाणणारा प्रभाग सतरा हा अ, प्रभाग आहे आणि जिथे मी काम करू इच्छिते आणि काम करण्यासाठी तिथे खूप जास्त संधी आहे असं मी म्हणेन. महिलांची शौचालयाचा विषय असेल, ड्रेनेजचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल आणि तिथल्या विद्यार्थ्यांचा विषय असेल, स्पेसिफिकली मुलींचा विषय असेल, मुलींच्या सेफ्टीसाठीचा जो विषय असेल, तो मी या प्रभागातून मी माझ्या कामाची सुरुवात करू इच्छिते.
यांच्याकडे बघा.
हं, ये.
नाव सांगा. हा.
माझे नाव दिनेश सिंह सुभाष सिंह चौहान, प्रभाग क्रमांक दोन ड सर्वसाधारण पुरुषामधून मी इच्छुक आहे. बदल हवा चेहरा नवा या तत्वानुसार आमच्या इथं बदल करणं गरजेचं आहे. कारण का माझा भाग हा दवड भागातील आहे. एकोणीसशे ब्याण्णव पासून आजपर्यंत जर विचार केलं तर मार्केट यार्ड यार्डातला जो चौक आहे त्या चौकांना अनेक बळी घेतलेले आहेत. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. आमच्या इथं धनशाही चालू आहे, पण त्याला ज्ञान हरवणार आहे त्या उद्देशानं मी मी या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. आता पक्ष मा मला जर उमेदवार म्हणून डिक्लेअर केलं तर निश्चितच बाळासाहेबांची विचार आणि उद्धव साहेबांचे नेतृत्व आणि आदित्य साहेबांची शक्ती ह्याच्या जोरावर मशाल घेऊन महानगरपालिकेमध्ये हा तुमचा लहान भाऊ निश्चितच दिसेल एवढी मला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला.
मी ॲडव्होकेट युवराज जनार्दन अवताडे, प्रभाग क्रमांक तेवीस ड मधून उमेदवारी शिवसेनेच्या माध्यमातून मागत आहे. मी विधी सेना संघटनेचा आता संघटक म्हणून काम करत आहे आणि मी सर्व लोकांचे जे काही मूलभूत प्रश्न आहे ते योग्य रीतीने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं मला जर संधी दिली तर मी नक्कीच संधीचं सोनं करून प्रत्येकांना न्याय मिळण्याचा आणि न्याय मिळवण्याचा प्रयत्न करेल आणि सर्व जे काही आहे महापालिकेच्या मूलभूत गरजांसाठी लोक भांडत आहेत रोज, त्यांना योग्य दिशा देऊन त्यांचा सर्व प्रश्नांना सोडवण्याचा प्रयत्न करील. त्यामुळे मी म्हणजे शिवसेनेच्या यांना मत म्हणजे मला उमेदवारी द्यावी यासाठी मी मत व्यक्त करत आहे.
थोडक्यात
हो, बोला की काय पाहिजे तुम्हाला?
रोलते.
आज इथं मुलाखती होत आहे तर त्या मुलाखतीवर सांगा.
आज मुलाखती सुरू आहेत शिवसेनेच्या.
कशा प्रकारे उमेदवार प्रतिसाद देत आहेत?
तुम्ही प्रतिसाद तर पाहताच आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उमे प्रत्येक उमेदवार येऊन, जे इच्छुक उमेदवार आहेत ते मुलाखतीसाठी येत आहेत आणि अतिशय म्हणजे फेटे बांधून वगैरे महिला आणि ढोलीबाजासह येऊन मुलाखती देत आहेत. आणि मला हे खूप आनंदाची बाब आहे की या पक्षाकडे एवढ्या महिला आहेत आणि त्या महिला स्वतः म्हणजे स्वतः इच्छुक आहेत, सुशिक्षित आहेत. त्याचबरोबर ज्या ज्या पुरुष पण आहेत ते उच्च शिक्षित लोकांनी पण येऊन मुलाखती दिल्या. आमच्याकडे सर होते, कोणी टीचर होते, कोणी वकील होते, तर अशाही लोकांनी मुलाखती दिलेल्या आहेत. आणि जे लोक मुलाखती द्यायला येत आहेत, जे इच्छुक उमेदवार मुलाखती द्यायला येत आहेत ते म्हणजे पक्षावरचं प्रेम, निष्ठा हे तर लोक येत आहेतच, परंतु ज्यांना उद्धव साहेबांवर मुख्यतः उद्धव साहेबांचं आकर्षण आहे आज, म्हणजे मला मुलाखतीतनं हे दिसलं की अनेक वकील लोक आले, डॉक्टर लोक आले, काही इंजिनियर आले, तर ते केवळ उद्धव साहेब या पक्षाचे नेतृत्व करतायत आणि त्यामुळं ते लोक आलेले आहेत. तर हे मला अभिमानाने सांगावंसं वाटतंय. आणि येणाऱ्या काळामध्ये सोलापूरचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सक्षम आहे यासाठी सुद्धा लोकांचा कल आहे. निवडून येणं हा निकष नेहमी उमेदवाराच्या एकदा डोक्यामध्ये असतो की कुठल्या पक्षात गेलं तर आपल्याला विजय मिळेल आणि उमेदवारांना त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जवळचा वाटतोय की या ठिकाणी आपल्याला तिकीट संधी मिळेल किंवा कुठलाही आम्ही फॉर्मला फी ठेवलेली नाहीये, कुठलाही म्हणजे खर्च नाहीये उमेदवारांना, म्हणजे फॉर्म घेताना फॉर्म देताना एकही रुपया द्यायचा नाहीये त्यांना. आणि त्यामुळं त्यांना असं वाटतं की या पक्षात गेलो तर आपल्याला नक्की विजय पण मिळू शकेल, आपल्याला एक सुरक्षितता आणि उमेदवारी मिळण्याची शक्यता, या सगळ्या गोष्टी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये त्यांना दिसत आहेत. आणि या समन्वय समितीतले आमचे सगळे समन्वयक मेन पुरुषोत्तमजी बर्डे साहेब असू देत, संतोषजी पाटील जिल्हा प्रमुख आहेत, दत्ता माने आमचे इथले या समितीचे सदस्य आहेत, प्रिया बसवंती आहेत, ते सगळे उमेदवार या समितीचे सदस्य आहेत. परत प्रीती नायर ताई आहेत, त्याचबरोबर स्वाती रुपनर ताई आहेत, चिवटशेट्टी ताई आहेत, आमचे सोलनकरजी आहेत, खंडू सलगर आमचे उपजिल्हा प्रमुख आहेत. हे सगळे पदाधिकारी केंगनाळकर आहेत. हे सगळे पदाधिकारी आज त्यांना मार्गदर्शन करणं, उमेदवारांना सहकार्य करणं यासाठी जीवाचं रान करत आहेत. सकाळपासून म्हणजे सकाळपासून ही गर्दी वाढतच आहे आणि दुपारच्या सत्रात तर ती गर्दी अजून वाढेल हा आम्हाला विश्वास आहे.
ओके.